कुरुंदवाड येथील ग्रामदैवत हजरत दौलतशहा वली यांच्या उर्साला सुरुवात झाली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या समानतेची शिकवण देणाऱ्या दौलतशहा दर्ग्याच्या उर्साचे मानकरी गावकामगार पोलीस पाटील रावसाहेब पाटील यांच्या हस्ते गलेफ व शाही संदल अर्पण करण्यात आलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक व परंपरा असलेल्या हजरत दौलतशाह वली दर्ग्याच्या उर्साला हजारो भाविकांच्या उपस्थितीत शाही संदलनं सुरुवात झाली असून 5 दिवस उर्साचा आनंद लुटता येणार आहे. या उर्साची सुरुवात शाही संदलनं झाली. राजवाडा ते दर्गा अशी मिरवणूक काढण्यात आली. बँड पथकनं संदल मिरवणूक दर्ग्यात आल्यावर माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, अजित पाटील व दरगाह विश्वस्तांच्या हस्ते पवित्र गलेफ व फुलांचा गलफ चढवण्यात आला. यावेळी खतम देण्यात आली. यावेळी दर्ग्यावर संदलच्या हातांचे पंजे मारण्यात आले. उरुसादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, उरूस शांततेत पार पाडावा यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. बुधवारी सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती, तर महिला भाविकांनी श्रद्धेनं दर्ग्यास दंडवत घातलं. यावेळी मीरसाहेब मुल्ला, बापूसाहेब आसंगे, राजू आवळे, टिकाखान पठाण, मस्जिद मुल्ला, इक्बाल पटवेगार, शकील गरगरे, राजू अत्तार, युनुस मुल्ला, अख्तर मुल्ला, जितेंद्र साळुंखे, अखिल गोलंदाज, तन्वीर मुल्ला, मोहसिन गरगरे, गुलाब ढालाईत, अनिल जगताप, जहांगीर जमादार, मोहसिन मुल्ला, बापूसाहेब मुल्ला, अल्ताफ बागवान, बाळसो मुल्ला, मोहम्मद मतवाल, राजेखान पठाण आदी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.